शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा संभाजीनगर जिल्ह्यातील पदाधिकारी आणि लोकप्रतिनिधी यांचा ज्या या ठिकाणी मेळावा संपन्न झाला आहे. शिवसेना नेते चंद्रकांत खैरे आणि शिवसेना नेते अंबादास दानवे यांनी या मेळाव्यास प्रमुख मार्गदर्शन केलं आहे. शहरातील संत एकनाथ रंग नाट्य मंदिर येथे संपन्न झालेल्या मेळाव्याची शिवसेना नेते चंद्रकांत खैरे यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेस तर शिवसेना नेते अंबादास दानवे यांनी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून सुरुवात केली होती. तदनंतर पक्षाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आलं. आमदार उदयसिंग राजपूत, शहर प्रमुख बाळासाहेब थोरात, दिनेश परदेशी आदी यावेळी उपस्थित होते. तुटकळ पैशाच्या अमिषापोटी काही पदाधिकाऱ्यांनी आपले इमान गद्दार गटाच्या हाती विकले. दोन वेळेस एकाच घरात संभाजीनगर महापालिकेसारख्या महत्त्वपूर्ण महापालिकेचे महापौर पद दिलेल्या माजी महापौराने शिवसेनेशी गद्दारी केली आणि मंत्री संजय शिरसाट यांची गुलामी करण्यासाठी महापौराने शिवसेना सोडली असल्याची टीका करत शिवसेना सोडणाऱ्यांची परिस्थिती अत्यंत बिकट होत असल्याचं सांगत पक्षांतर करणाऱ्यांचा चंद्रकांत खैरे यांनी समाचार घेतला. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विधानसभा निवडणुकीत वाटलेला आम्हा पैसा कुठून आणला असा प्रश्न देखील खैरे यांनी यावेळी उपस्थित केला. Bureau report, A I news, Chhatrapati Sambhajinagar.